लाल दिव्याच्या गाडीतून फिरायचं असेल तर मंगळ स्ट्रॉंग असणे गरजेचंच आहे.
गरजेचं आहे.
तर तुम्हाला ते भेटू शकत नाही. सूर्य पण स्ट्रॉंग. आज एस्ट्रोलॉजर तुम्हाला सांगायचं, जे पॉलिटिक्स लोक आहेत किंवा ज्यांना फेम आहे त्यांना माणिक वापराय का सांगते? माणिक हे रत्न सूर्याचं रत्न आहे, रुबी आपण त्याला म्हणू शकतो.
बरोबर आहे.
आणि ते रविवारी धारण करायचं असते. पण ते कधी तुमच्या कुंडलीतला सूर्य उच्च असेल आणि तुम्ही जर माणिक वापरलं, तुमचं डोकं दुखत नाही, तुम्ही डोक्याची गोळी खाल्ली तर काय असं काय त्याचा उपयोग आहे का?
उपयोग नाही आहे. नाही.
त्याच्यासाठी कुंडली बघून तुम्ही रत्न द्या. तर तुम्हाला सूर्य स्ट्रॉंग करायचं आहे. काय काय लोकांना सूर्याला जल द्यायला सांगते. माझे क्लायंट आहेत, आम्ही इथं गेलो त्या ॲस्ट्रॉलॉजरने सांगितले की सूर्याला जल द्या, आणि जसं आम्ही सूर्याला जल द्यायला चालू केलं मॅडम, आमचं उलटच झाले सगळं. तुम्ही जल कधी द्यायला पाहिजे ते पण कुंडलीवर तुमच्या डिपेंड आहे.
बरोबर.
हा, आणि जॉबसाठी सुद्धा सूर्याला स्ट्रॉंग करणं गरजेचंच असते. तुम्ही जर सूर्याला स्ट्रॉंग करायचं तर फक्त एक साधी रेमेडी मी तुम्हाला सांगते, जनरल रेमेडी आहे. तुमच्या घराला पितळची कुंडी आणि पितळचं कुलूप लावायला चालू करा.
घराला.
घराला.
ओके.
पॉवरफुल रेमेडी आहे ती सुद्धा.
हो का?
तुम नाव होणार, आपोआप नाव होणार, त्या फेम प्रसिद्धी मिळणार. पितळेचं कुलूप, पितळेचीच चावी आणि पितळेचीच कुंडी.
ओके.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.